इथे डोंगराच्या कुशीत निसर्गाच्या श्वासात गुंज उमटतो एक तीर्थ पवित्र. घाटेश्वराचं हे रूप तेजस्वी अजोड. शंकराचं मंद हसू, डोंगरावरती दाट धुकं, पावसात न्याहलेलं दगडाचं देवळ, पण त्यात वसतो आनंदाचं सुख. तर ये एकदा इथे शिव घाटेश्वराच्या चरणी, शोध स्वतःचा, शांतता, समाधान इथे सापडतं शिवाच्या पावन शरणी.
तर मित्रांनो, आता आपण हे चाललो आहे शिव घाटेश्वर मंदिर, इथं मावळात आहे. तिकडं आमचा येतानाच निर्णय झाला की कॉलेजला जायचं की इकडं जायचं फिरायला. शेटला जॉबला जायचं होतं, पण शेटने अचानक सुट्टी टाकली. बोलला की आज वातावरण चांगलं आहे, आज आपण फिरायला जाऊ. तर म्हणलं चला जाऊयात फिरायला. इथून जवळ आहे, फक्त काय 40-50 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर अजून पण खूप सारा फिरणार आहोत आपण. बघू काय काय कव्हर होतंय आज आपल्याकडून. काय म्हणतोय बघा माझा मित्र. मित्रांनो, हेल्मेट शिवाय कुठेच जात नाही. मस्त आहे.
शिवघाटेश्वर हे मंदिर पुण्यापासून फक्त 60 किलोमीटर अंतरावर आहे. ओल्ड मुंबई हायवेने जावं लागतं. तसेच जाताना आपल्याला टाकवे, फलाने व तसेच वाडेश्वर ही गावं जाताना बघायला मिळतात आणि खूप सारं सुंदर निसर्ग देखील बघायला मिळतो.
तर मित्रांनो, इथं रस्त्याचं काम चालू आहे आणि मावळात एवढे भारी रस्ते आहेत ना, तुम्हाला खरं सांगतो, एकदम मस्त रस्ते आहेत मावळात. याचं तरी काम चालू आहे, मस्त वाटलं आतापर्यंत इथं येऊन, काहीच प्रॉब्लेम नाही आला आपल्याला. हे बघा तुम्ही निसर्ग बघा, नाद खुळा आहे ऑलरेडी इथं, त्यांना पुणे जवळ आहे इथलं, आहे का नाही? तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे वाडेश्वर गावात आणि जस्ट वाडेश्वर गाव आपण क्रॉस केलेला आहे. हे थांब ना, इथं वाडेश्वर हॉटेल होतं यार.
चहा कसं देतो पाहिला का देतो?
ए, हा?
चहा कसा देतो पाहिला?
कशात?
हे असं लोखंडावानी काहीतरी.
अरे मग थांब ना. मित्रांनो, आम्हाला चहा पिऊन देत नाही, आम्ही खूप तोडफोड केलंय आणि अक्षरशः माझं हृदय आज अंतकरणातून अश्रू बाहेर पडतात ते. मी चहा घेतला नाही आम्ही. आणि हे शेठ लोक कॉफी पिणाऱ्या लोकांना काय चहाची चव कळणार? त्यांना काय कळणार हो चहाची चव? चहा म्हणजे काय यांना काय कळणार? अमृत वगैरे अरे नाही कळणार या मोठ्या लोकांना. आपलं गरीबाचं जीवन काय असतं काय सांगू यार यांना. चहा प्यायचा मस्त आहे की. तर मित्रांनो, इथं रस्त्याचं काम चालू आहे आणि आता आम्ही इथं गुंतलेलो आहे. आता बघू शेट कशी गाडी काढतात तिथून. This is a pollution, but निसर्ग मस्त आहे बाई. तर मित्रांनो, फायनली आपल्याला एक धबधबा दिसलेला आहे. तो मिनी काळू वॉटरफॉल म्हणलं तरी चालत आणि इथं पाऊस आल्यावरती हा खूप जास्त भारी वाटत. तर मित्रांनो, माझ्या मागं आहे मिनी काळू वॉटरफॉल म्हणलं तरी चालत. असा छोटासा असा धबधबा आहे, बट अजून त्याचं काम चालू आहे, म्हणजे पाणी येतंय त्याला. यायला मस्त वाटेल इकडे अजून 10-15 दिवसांनी.
मिनी वॉटरफॉल माझ्या मागे ये. ज्याला कोणी यायचं असेल त्यांनी कमेंट मध्ये सांगा, आपण एक दिवस ट्रिप आयोजित करू आणि इकडे येऊ मिनी वॉटरफॉलला. शेट आपले रातीन येऊन यायला. तर मित्रांनो, आता आपल्याला इथं ट्रॅफिक लागलेली आहे, तुम्ही बघू शकता पुढे 2-4 गाड्या आहेत. बट you don't वरी, आपण फायनली आपल्याला आणि
हो, रुपये आहे तुझ्या चालला काय?
दादा वाडेश्वर मंदिराकडे जायला. तर मित्रांनो, वाडेश्वर मंदिराकडे जायला इथून सरळ जावं लागतं.
गाडीचं वाटोळ आहे.
तर मित्रांनो, आम्हाला इथं सांगितलं आहे गेटापाशी गाडी लावायला आणि बघू आता गेटा कसा आहे इथं. फायनली मित्रांनो, तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत शिवघाटेश्वर मंदिराकडे आणि आत्ताच आपण हे दर्शन वगैरे केलेलं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागं हे आहे शिवघाटेश्वर मंदिर आणि इथं सुंदर असा नंदी आहे. आणि थोडं जर पुढं चालत आलात तुम्ही तर तुम्हाला इथं शिवपिंड बघायला भेटते. तर माझ्या मागं बघू शकता शिवपिंड आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे, पुरातन काळातील मंदिर आहे. आणि तुम्हाला इथं येऊन असं वाटेल की हे मंदिर खूप छोटं आहे, पण असं नाही आहे. पुढं मस्तपैकी तलाव वगैरे भरपूर आहे. खूप सुंदर वाटतं इथं येऊन, निसर्गमय वातावरण आहे आणि येताना पण निसर्ग खूप भारी आहे. आणि आपण फर्स्ट टाइमच इकडे आलेलो आहोत मावळात. मस्त आहे इथं एकदम, झाडं वगैरे, हिरवळ. तर मित्रांनो, या निर्गलीच्या झाडामध्ये असलेलं हे मंदिर शिवघाटेश्वर, इथं बघू शकता माझ्या मागे निर्गलीची ही झाडं आहेत आणि इथं खूप मस्त वाटतं. असं चारही बाजूंनी झाडं आहेत मस्तपैकी, सुंदर हिरवीगार झाडं. आणि तिकडं त्या साईडला धरण आहे आणि धरणाच्या तिथं जाऊन खूप भारी वाटतं, खूप मस्त नेचर इथून. आणि आता आपण इथून निघतोय आणि पुढं कुठं जातोय ते चला तुम्हाला दाखवतो आता कुठं जायचंय आपल्याला. हवा. तर मित्रांनो, हा आपला एक नवीनच मित्र तयार झालेला आहे आणि तो तर मित्रांनो, मी आपल्याला नवीनच एक मित्र भेटला होता, त्यांनी आपल्याला आता सोडून दिला आहे इथून. तो बोलला आहे तू चल पुढं, मी येतो तुझ्या मागणं. आता कधी येतोय काय माहिती, मी त्याची वाट बघन नक्कीच कायम. सुंदर होता मित्र. <laughs> आणि आपलं पहिल्यापासून एक स्वभाव राहिलेला आहे, आपले मित्र खूप लवकर बांधतात, भले ते प्राणी असो किंवा माणसं असो, स्वभावच असा राहिला आपला. नाईस गाय, नाईस गाय. तर मित्रांनो, आपला मित्र आकाश मला एकटा सोडून गेलेला आहे. त्याला भीती भीती काय वाटत नाही की काय काय माहिती. ये तर मित्रांनो, आता आपण आलो आहे धरणापाशी. इथे एक धरण आहे आणि ते खूप सुंदर आहे. मित्रांनो, तुम्ही निसर्ग बघू शकता, अत्यंत दुर्मिळ असं वातावरण बघायला भेटतं. तर मित्रांनो, माझ्या मागं बघू शकता, खूप सुंदर असा नजारा आहे आणि खूप भारी वाटतं इथं आल्यावरती. हे धरण आहे. मित्रांनो, इथं एवढं सुंदर वातावरण आहे की आकाश भाऊ बोलतात की इथं पोहायला पाहिजे.
ते काय ते
कुठं भाऊंना मध्यभागी काहीतरी दिसलेलं आहे आणि आता आम्ही त्याचा शोध घेण्यासाठी इथं डुबकी मारणार आहोत. ओ, मारायची आहे का डुबकी? नाही मारायची आम्हाला, नाही मारायची. तर मित्रांनो, आताच आपली आंघोळ झालेली आहे आणि माझा भाऊ आकाश याचे पुरीला फिरायचे घेऊन दिवस आहे आणि तो मला घेऊन फिरतोय. हे कुठेतरी त्याचं चुकतंय असं मला वाटतंय. काय म्हणणं आहे भावा तुझं?
माझे दिवस येतील, थांब थोडे दिवस.
भाऊ बोलतोय माझे दिवस येतील, पण कधी येतील काय माहिती. या जन्मी आले म्हणजे बरं आहे, या वर्षी येतील का?
पुढच्या महिन्यात.
ओ भाई, पण आती काही संकटात नाही.
नाही हो, थोड्या वार.
तर मित्रांनो, भावाचं थोड्यावरती आलेलं आहे.
नाही, ते शान उडाव गेले ना, ते ना ते म्हणते कुठं थोडे वाले.
तर मित्रांनो, भाऊ म्हणतोय की थोड्यावरती आले, पण मी तुम्हाला खरं रियालिटी सांगू इच्छितो, भावाचं कुठंच काही चालू नाही. भाऊ अखंड सिंगल आहे आणि त्याचं कुठंच काही चालू नाही. आणि जर कोणाला भाऊ आवडला लुक वाईज वगैरे, पैसा पाणी भरपूर आहे आमच्याकडं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. शेती भरपूर आहे, पोराचं शिक्षण पण चांगलं आहे, बी फार्मसी पास आउट आहे, मोबाईल आयफोन वापरतोय, काहीच कमी नाही आपल्याकडं.
झालं का?
फक्त एका सुंदर अशा पोरगीची कमी आहे. आणि ते तुम्ही माझ्या मागं बघू शकता, इकडं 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 थांबा, हा इथं कुठे गेला हात, आला हात, ते बघू शकता. ते मी केलं आहे. मी एक मन्नत मागितली आहे, ती मन्नत अशी आहे की ते पूर्ण झाल्यावरती सांगतो तुम्हाला. बट मन्नत खूप भारी मागितली आहे मी, I think पूर्ण होईलच, because I trust me. Yes, तुम्हाला सांगतो, एवढा भारी निसर्ग आहे इथं आणि इथं आल्याचा टाईम व्यर्थ झालेला नाही आहे. आणि अजून आम्हाला असं वाटतं की इथं अजून एक दोन स्पॉट फिरू आणि फिरणार आज आहोत. भावा यायचं ना अजून?
चला.
चालायचंय. दादा बोलले चला तर चला.